Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आमची संस्कृती आमचा अभिमान, आम्ही आदिवासी देशाची शान. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने Suma Music Production सादर करीत आहे एक धमाकेदार आदिवासी अभिमान गीत, ते म्हणजे Amhi Adivasinchi lekare. तर या सॉन्गचे निर्माता आहेत स्मृती गोवारी, गीतकार गायक प्रसाद शिंदे आणि गायिका संजना रावते व म्युझिक मास्टर कौशिक वाडे, दिग्दर्शक नील साबले आहे. तर videography editing R B Raut आणि अनिल राऊत आहेत. तर या सॉन्गचे मुख्य कलाकार आहेत नितेश बुंदे, महेश उंबरसाडा, किरण वरठा, मयूर रावते आणि अविनाश जाधव. मित्रांनो, हे सॉन्ग मस्त झालं आहे. तर हे सॉन्ग तुम्हाला Suma Music Production या चॅनलवरती बघायला भेटेल, तर जाऊन नक्की बघा. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जाऊन नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन सॉन्गचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Tushar Vlogstar या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला मग मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.